ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आजच्या भागामध्ये आपण गुरु आणि शिष्य यांचा संबंध बघणार आहोत. सद्गुरू आणि शिष्य यांचं नातं आई मुलासारखं किंवा त्यापेक्षाही अधिक जवळकीचं असतं, कारण आई मुलगा हा संबंध एका जन्माचा असतो, तर सद्गुरू जन्मोजन्मी आपली काळजी घेतात. दुसरं म्हणजे आईच्या प्रेमाला थोडीशी स्वार्थाची झालर असते, सद्गुरूंच्या जवळ त्याचा लवलेशही नसतो. पुढचं असं मनात येतं की आपले सद्गुरू कोण आणि ते आपल्याला कधी भेटतील? यावर उत्तर देताना श्री महाराज म्हणतात, तुम्ही साधना सुरू करा, सद्गुरू कुठेही असू देत, ते तुम्हाला निश्चितच भेटतील. जसं गुळाची ढेप कुठेही ठेवली तर ते मुंगळ्यांना सांगायला नको, ते त्यांना कळतंच. त्यामुळे निश्चित मनाने साधना म्हणजेच नामस्मरण करणे हाच सद्गुरू भेटीचा एकमेव राजमार्ग आहे. साधना करत असताना सद्गुरू आपल्यासाठी काय करतील या प्रश्नाचं उत्तर असं की शिष्याला नामाची गोडी लावणं हेच सद्गुरूंचं काम असतं. एकदा एका शिष्याला नामाची गोडी लागली की सद्गुरू आपोआपच बाजूला होतात आणि शिष्याची आणि आराध्य देवतेची गाठ घालून देतात. हे साध्य करण्यासाठी सद्गुरू आपल्या प्रत्येक शिष्याच्या अंतर्मनाला साधनेचा गाभारा बनवू इच्छितात. जगाच्या धगधगीत वावरणाऱ्या प्रत्येक शिष्यासाठी ते अशी एक आंतरिक व्यवस्था निर्माण करतात जिचा आधार घेतला तर जगाच्या प्रभावापासून मन मुक्त होऊन वावरू शकेल, उपासनेत अग्रेसर होऊ शकेल. जेव्हा या चिंतात नाम नोंदवले जाईल तेव्हाच खरं गोंदवले आपल्याला गवसेल. जेव्हा अहंकाराचं शिर सद्गुरूचरणी वाहिलं जाईल तेव्हाच खरी शिर्डी दिसेल. शेकडो इच्छांच्या जंगलातून सुटून आपलं खरं गाव सापडेल तेव्हा शेगावी पोचता येईल. देहाशी जखडलेल्या अकलेचा कोट ढासळेल तेव्हा स्वस्वरूपाच्या अक्कलकोटात जाता येईल. नाहीतर तीर्थस्थळी कितीही खेपा घाला, तुम्ही आहात तिथेच राहाल. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम श्री गुरुदेव दत्त.